मला पटत नाही की मी हे जे कटिंग वगैरे बोलते ना ते, पण हे पटत नाही कोणाला. ज्यांचे शेड आहेत ना त्यांना परवडत नाही. आता हा जो मेल आहे बघू शकता, ह्याला आता मी बाहेर काढायसाठी थोडासा खुराक दिलेला आहे, नाही तर तो बाहेर आला नसता, ऐकतच नाही. त्यामुळे ह्याला फक्त बाहेर यायसाठी थोडंसं, म्हणजे बोलतात ना छटाकभर, तर त्याच्यात तेवढंच दिलेलं आहे बाहेर यायला. आणि जर दुसरा बघितला त्या छटाकभर खातो तो डिस्कोच करतो. पण ह्याला जर छटाकभर डेली दिला ना तर मात्र हा आपल्याला डिस्को करवल, कारण की स्वतः नाही डिस्को करणार पण आपल्याला करायला लागेल. पण ह्यासाठीच आता बघा जी आपली मेंढपाल वगैरे येतात, ते मेंढपाल काय करतात की जेव्हा रानातनं चरून वगैरे आलेत मेल संध्याकाळचे, त्यावेळेला असं टपातनं खुराक वगैरे घालतात. आता काही लोक म्हणतील की असं असतं का थोडं, कोण घालत नाही वगैरे. तर कसं आहे ना, आम्ही स्वतःच्या डोळ्याने बघितलेलं आहे खुराक वगैरे घातलेला. जेवढा पाहिजे तेवढा खा तुम्ही आणि बाकीचं उरल ते वेगळी गोष्ट आहे, पण टपाने घालतात. आता हा जो आहे टप, आता ह्या टपात लालच दिले म्हणून तो आलाय. तसंच आहे की ह्याला जर घातला ना खुराक वगैरे तर हा कोणालाच ऐकायचा नाही. आता तसं बघायला गेलात तर आमच्या एका ओळखीचे त्या लोणंदच्या बाजारात गेलेले आणि लोणंदच्या बाजारात आता त्यांना वाटलं श्रावण आहे तर रेट वगैरे कमी असेल म्हणून ते घ्यायला गेले. 20 ते 25 किलोचं जे मेल वगैरे आहेत त्यांचं जर घ्यायला गेलं ना, आपला विकत घ्यायला गेले तर त्याचा आता रेंज 8,000पर्यंत आहे. मग विचार करा, आता ह्याला जरी फक्त चाऱ्यावर खुराक न देता हा चाऱ्यावर जरी आता समजा कटिंगला वगैरे विकलं तर 20 ते 25 हजार आपल्याला येणारच आहे. आणि जर मी स्वतः कटिंग केला तर 100% याचे 20,000 मला येणार आहेत. ह्याला सांभाळायला बोललात ना तर ह्याला सांभाळायला जास्त खर्च नाही, तर 5 ते 6 हजार रुपये खर्च आलेला आहे. मग विचार करा, मग 5 ते 6 हजार रुपये जे आपले ह्याला खर्च आलेला आहे, मग असले सांभाळायला काय आपल्याला हरकत आहे? ते पण फक्त चाऱ्यावर, खुराक तर अजिबात दिलेला नाहीये, फक्त चाऱ्यावर ह्याला असं बनवलेलं आहे. आणि एक आहे गॅरंटी वॉरंटी मी देते, आपण जर साधे सांभाळण्यापेक्षा खुराक वगैरे लावण्यापेक्षा असे सांभाळा ना चाऱ्यावर, कुठेच आपले नुकसान नाहीये आणि ह्याला काहीही खर्च येत नाही, काही नाही. फक्त मात्र सांभाळते वेळी एक लक्षात ठेवायचं आहे की जी ह्यांची जी ताकद आहे ना ती खूप जास्त आहे. एकाने जर समजा हलगर्जीपणा केला तर तो नक्कीच गेम करणार. मग ह्यासाठीच फक्त चाऱ्यावर एवढे रावडी होत आहेत, आपला फायदा निघतोय. मग असले सांभाळण्यात काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त आपल्याला शेड नियोजन असणं गरजेचं आहे, ह्यांच्यासाठी चारा नियोजन असणं गरजेचं आहे. आणि काही ना समजा असं एवढं मोठं होऊन द्यायचं नाहीये, ज्या लवकर विकायचं आहे तर मग मात्र ना तुम्ही काय करायचं आहे माहिती आहे का, 7-8 महिन्यात तुम्हाला विकायचं आहे तर 10 ते 15 ग्रॅम फक्त त्यांना खायला घालायचं आहे तुम्हाला खुराक, हा. आणि ते पण एकच टाइम, 2 टाइम नाही, एकच टाइम 10 ते 15 ग्रॅम फक्त. मग तुम्हाला बघू शकता नंतर 7-8 महिन्यात ते काय होत आहेत, कशी होत आहेत आणि किती ताकद आहे. 7-8 महिन्यामध्येच ते विकायला येणार आहेत.
आता कसं झालंय माहिती आहे का, मी म्हणजे जे ब्रीडिंगसाठी विकतात ना त्यांच्याकडून आणलं तर असं होतंय की मी महागात आणलेलं आहे ब्रीडिंगचा, ती लोक एवढ्या महागात विकतात. तर माझी पण अशी इच्छा झाली की मी पण तेवढ्या पैशात महागातच विकावं. मग कसं होतंय की अशा विकण्यामध्ये ह्यांचा जो मार्केट आहे तो तयारच झाला नाही. आणि मार्केट न झाल्यामुळे काय होतंय की आपण विचारच केला नाही की ती जी ब्रीडिंगसाठी हे करतायत, विकतायत, ती खूप सारी जाहिरात करतायत. म्हणजे जाहिरात करूनच त्यांची माहिती गावते ना, पण आपण तर जाहिरात केलेलीच नसते. मग ह्यासाठी काय होतंय माहिती आहे का, आपला जो मार्केट आहे तो उभा होत नाही आणि जी आपली इच्छा असते तीही पुरी होत नाही आणि मग शेवटीला आपण हे बंद करण्यावर येतो. बघू शकता तो भीमा काय करतोय त्याला आणि भीमा भेटतोय कसा त्याला. तर तिथून भीमा आलेला आहे. आणि ह्या आता तुम्हाला सांगते की जर समजा तुम्ही जर असे प्राणी वगैरे हे करायला त्यांची जी हे बघू शकता की एकमेकाला काय त्यांचा इशारा आहे. आता तिथं मध्ये जी आहे साईडला ती फिमेल आहे. <laughs> भीमाला भेट जा. मग काय होतंय माहितीये का, आता तुम्हाला सांगते की असे जर प्राणी तुम्ही सांभाळलात आणि जरी समजा आपण चाऱ्यावर ठेवल्यामुळे आपल्याला कटिंगला हा प्रॉब्लेमच येणार नाहीये. आणि जर तुमच्याकडे असे कमीत कमी 20 तरी असतील किंवा 7-8 जरी ठेवलात तरी पण फायदा आहे. आणि समजा जर तुम्ही असे प्राणी सांभाळलात आणि असे प्राणी समजा तुम्हाला स्वतःला कटिंग करायला नाही जमले तर 15 ते 20 हजार रुपये तुम्हाला येणारच आहेत. आणि जर तुम्ही कटिंग केलात तर 20 हजाराच्या वरती तर 100% तुम्हाला येणार आहेत. समजा कोणाकडे असे प्राणी असतील नारी सुवर्ण वगैरे, तर मात्र तुम्ही काय करायचं आहे की असे प्राणी तयार करा. आणि मात्र की जे म्हणजे ब्रीडिंगसाठी नेतात हा तर तुम्ही डोक्यातनं विचार करून टाका, कारण की एखादा ब्रीडिंगसाठी नेऊ शकतो, सर्वच नाही. आणि जर तुम्ही असे प्राणी बनवून कटिंगच्या मार्केटने विचार केलात ना की मग तुमचे मात्र ह्याच्यात किती बदल होतोय व्यवसाय ते बघू शकता आणि तुम्हालाही काही प्रॉब्लेम येणार नाही, टेन्शनही येणार नाही असे प्राणी सांभाळायला आणि बनवायला सुद्धा. काही ना काय वाटेल माहिती आहे का की हा मी सांगते की ॲग्रेसिव्ह आहे, जास्त नाटक वगैरे करतो आणि हा शांत उभा कसा आहे, तर हा शांत उभा आहे आणखी त्याच्यासमोर जी व्यक्ती आहे त्यामुळे तो शांत उभा आहे, धनी आहे त्याचे, त्यामुळे तो शांत आहे, नाटक वगैरे करत नाही. पण जर का समजा त्याचा मूड बिघडला, आणि मूड कधी बिघडल हाही आपल्याला माहीत नसतो, त्याचा मूड त्याच्या हिशोबाने बिघडतो, त्याचा मूड त्याच्या हिशोबाने चांगला होतो. त्यामुळे तो माझ्याजवळ एवढा उभा आहे आणि शांत आहे, मूड खराब झाला की त्याच्याजवळ कोण जाऊ शकत नाही. ह्याचा जो समोरचा भाग आहे, याची लेंथ आहे ते बघू शकता, जशी आफ्रिकन बोरची असते ना तशी आहे. आता उभा राहिलाय म्हणून तुम्हाला दाखवते, नाही तर उभा नसता राहिला तर दाखवता नसता आला. त्यामुळे ही आफ्रिकन बोर सारखी आहे, त्यामुळे हे खूपच छान आणि एकदम म्हणजे असं आकर्षक वाटतं. जसं माणसांना एकदा बघितलं ना की असा मेल कुठं बघायला भेटत नाही. काही लोक जे आमच्याकडे येतात ना ती पण बोलतात की असा मेल मात्र बघायला भेटत नाही. आणि एक आहे, कोणी पण येऊन त्याला हात मात्र लावू शकत नाही. जसं आता आणि ज्याला म्हणजे मालक आहे ना त्याला सांभाळू शकतो. प्रत्येकाच्या शेडवर कुणी पण जा, कुठेही मेल असू दे, नारी सुवर्ण असे, त्याचा फक्त मालकच त्याला हात लावू शकतो. तर जेव्हा पण तुम्ही असे प्राणी बाहेर काढत असाल ना त्यावेळेला खूप काळजी घ्या, स्वतःची पण घ्या आणि स्वतःची जर समजा आता फॅमिली वगैरे असते, हौसने येतात शेडवर वगैरे, त्यावेळेला पण काळजी घ्या. आपल्यासोबत आपल्या फॅमिलीला पण काही दुखापत होऊ नये. जशी पोरं वगैरे आपली येतात ना हौसनं, आमची तर येतात, त्यामुळे तसं काही होऊ नये ह्याची पण काळजी घ्या. आणि असले प्राणी नक्कीच बनवा, ह्याच्यात आपला खूप फायदा आहे. हे आपली ही नारी सुवर्ण मेंढ्यांची वगैरे गोष्ट. तर कसं आहे की आता समजा आता माझ्याकडे जास्त आहे आणि मी फक्त 40 पर्यंत सांभाळू शकते, आणि 40 पर्यंत सांभाळल्यावर जे काही एक्स्ट्राचे असतील आणि मला जे काही प्राणी विकायचे आहेत ना त्यावेळेला मी काय करणार आहे, तर त्यावेळेला आपण काय करायचं आहे, खुराक किती 10 ते 15 ग्रॅम खुराक आपण ह्यांना द्यायचा आहे. सर सगळ्यांना जेवढी जेवढी आपल्याला प्राणी विकायचे आहेत ना, आता नवीन लॉट आलेला आहे मला त्यातले विकायचं आहे, तर ते जे आपल्याला विकायचे त्यांना ते खुराक आपण द्यायचं आहे. खुराकावर जास्त खर्च येत नाही त्यावेळेला, कारण की आपण जास्त खुराक असा देत नाही, थोडासा देतोय, ते पण आपल्याला विकायचं आहे म्हणून. मग आपल्याला किती 1000 ते 2000पर्यंत आपल्याला खर्च येणार आहे त्यावेळेला. आणि तो आपण थोडं थोडं खुराक त्यांना, जी काही मेंढी असू दे किंवा मेंढा असू दे, त्याला द्यायचा आहे. नंतर मात्र मग आपण त्या वेळेला विकू, जवसर विकायचं आहे तवसर द्यायचं आहे. विकल्याच्या नंतर मग आपल्याला अगदी बोललं नाही ना तर 10-15 कडे, आणि जास्त जर आणि वजन चांगलं असेल तर अनेक पैसे आपल्याला येणार आहेत त्यांचे. ज्यांना कोणाला नारी सुवर्ण सांभाळायचं आहे ना त्यांनी फक्त एक आपल्या डोक्यात कधीच खूल येऊन द्यायचा आणि असेल तर तो काढून टाका खूल, तो म्हणजे ब्रीडिंगला आपल्याकडून कोण नेईल आणि ब्रीडिंगसाठी वाट बघत राहायचं नाहीये. फक्त एकच हेतून आपल्याला हा व्यवसाय चालू करायचा आहे आणि असेल त्यांचा पुढे पण सुरू ठेवायचा आहे. तर कटिंग मार्केट जो आपला आहे तो सगळ्यात चांगला आहे. कटिंग मार्केटच्या विचारण करा, 100% तुमचा जो मेंढी पालन आहे तो खूप चांगला चालू राहणार.